नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुम्हाला एक साधी नेहमीचीच रेसिपी सांगणार आहे. प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते, त्यामुळे चला मग आपण बघूया आज आपली कोणती रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये हिरवे हरभरे येतात, तर ते हिरव्या हरभऱ्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण बघणार आहोत हिरव्या हरभऱ्याचे कबाब. हे हिरवे हरभरे मी मिक्सरमधनं आबडधोबड असे करून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये टाकणार आहे मी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, उकडलेला बटाटा किसून घेतला आहे, हे पनीर, थोडंसं आलं, हा पिकल्या मिरचीचा ठेचा थोडासा, कारण मग तो टाकला की त्याला छान चव येईल. आणि आपण काय करणार आहोत, थोडेसे हे चणे त्याच्यात वरती मिक्स करणार आहोत. मीठ आणि हिंग हे पण पनीरच आहे, कमी पडलं तर असावं म्हणून घेतलेलं आहे. तर चला मग आता आपण पहिले ते बॅटर जे आहे कटलेटचं ते आपण तयार करून घेऊ. एवढं आपल्याला लागणार नाही, आपण 2-4च कटलेट करणार आहोत, तर मी एवढं नाही घेत, हे कशालाही वापरता येतं. तर हे मी घेतलं. आता यामध्ये आपण टाकूया कांदा. कांदा भरपूर घालायचा, मुलांच्या पोटातही गेलं पाहिजे व्यवस्थित, म्हणून आपण हे करतो आहे. आणि आता ही नवीन म्हणजे नवीन हरभरे येतात की नाही, तर हे हरभरे त्यांच्या पोटात गेले पाहिजे. तसे हरभरे खायला दिले तर कधी खातात किंवा कधी खात नाही, आवडत पण नाहीत, असं पण होतं मग. कारण नॉर्मल रोजच्या, आणि हे मी बटाटा टाकते, नॉर्मल रोजच्या याच्यामध्ये कधी ते हरभरे बघत नाहीत किंवा सीझनमध्ये येतात, एखाद्या वेळेस येतात, एखाद्या वेळेस येत नाही, किंवा एखाद्या वेळेस आपल्याला वेळही होत नाही. आणि सीझनमध्ये पण ते थांबून थांबून येतात, सलग असं रोज काही बाजारात हरभरे मिळत नाही. तर आता हे आपण एकत्र केलेलं आहे, याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आपलं पनीर. आणि आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर. आपल्याला हिरव्या हरभऱ्यांचं करायचं आहे की नाही, मग ते हिरवं दिसलं पाहिजे थोडंसं तरी, म्हणून आपण ही कोथिंबीर पण टाकतोय. भरपूर होतात याचे. आता या हिशोबाने मी हे थोडंसं टाकलं आहे, कारण कसं आहे, पनीर बटाटा या सगळ्याच गोष्टी गोड असतात, एवढं काही मुलांना त्याचा त्रास होत नाही. हा चाट मसाला मी 1 चमचा टाकते आहे. माझा चमचा छोटा आहे त्यामुळे मी 2 चमचे घेते. थोडासा मी हिंग टाकला आहे बाधू नये म्हणून. त्यानंतर आपण हे मीठ टाकतोय याच्यामध्ये आणि हे थोडेसे आपण चणे घालणार आहोत, म्हणजे ते दिसलं पाहिजे की ही चण्याचं आहे. आता हे आपण एकत्र करून घेऊया. बघितलं तुम्ही किती झालं हे.
आपण मीठ टाकलं आहे, तिखट टाकलं आहे ना, थोडंसं पाणी सुटतं त्याला, त्यामुळे थोडंसं हे बघून आपल्याला करावं लागतं. सगळंच आपण तसं कच्चं खाऊ शकतो अशाच पोझिशनमधलं आहे, म्हणून याच्यामध्ये बेसन वगैरे न टाकता हा पोहे मी बारीक करून घेतले, तर हे पोह्याचं मी थोडंसं यात टाकते. 2 चमचे मी फक्त पोह्यांचं हे बारीक केलेला रवा पोह्यांचा टाकला. आता हे बघा, पाणी जे याला सुटलं आहे ना, तर पोहे भरपूर पाणी पितात, त्यामुळे मग हा काय होतो, हा जो आपला कबाब आहे हराभरा, हा बांधल्या जाईल. हे बघा, हा बांधल्या गेला पाहिजे, नाहीतर आपण जर तेलामध्ये ठेवूया ना त्याला तर ते होणार नाही व्यवस्थित. म्हणून तर बघा, हा कबाब असा छान असा बांधून घेतला मी. हा कबाब आपण याच्यामध्ये मग करून घेऊ, पण मला असं वाटतं अजून थोडंसं, मी 2च चमचे टाकलं आहे पीठ, तर मी अजून 1 चमचा पीठ यामध्ये हे घेते. मला थोडं कडक करायचं आहे तो, म्हणजे आपण जेव्हा पलटवू त्याला तेव्हा तो तेलामध्ये फुटायला नको आहे, म्हणून आपण आता हे जसं जसं पाणी सोडेल तसं तसं हा पोहे हे पाणी शोषून घेतील. आणि बघा, पोहे आपण कच्चे खाऊ शकतो, हिरवा वाटाणा किंवा हिरवा हरभरा कच्चा खाऊ शकतो, नंतर चाट मसाला खाऊ शकतो, बटाटा खाऊ शकतो, कांदा खाऊ शकतो, साऱ्या गोष्टी कच्चे खाण्यासारख्याच आहेत आपल्या. त्यामुळे आपण ही टिफिन रेसिपी करतोय, आपल्या मुलांना त्याचा त्रास होणार नाही. हे अगदी छान बाइंड होतं आहे. आता मी काय करते, हे छानपैकी बाइंड करून घेते आणि बाइंड झालं, सगळे माझे तयार झाले बाइंड करून, मी तुम्हाला दाखवते. बघा, मी आता हे छानपैकी बाइंड करून घेतले. आता फक्त आपल्याला शॅलो फ्राय करायचे, आपल्याला फ्राय करायचे नाही. तेल तापलं, त्यामध्ये मी हा एक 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 आपले 3 बसतील तर आपण 3 करून घेऊया. आणि हा बेबी टिफिन मी घेतलेला आहे, या टिफिनमध्ये आज आपण ते ठेवणार आहोत, कारण ही टिफिन रेसिपी आहे. नाश्त्यासाठी मी टाकलं आहे. हा जो लाल मिरचीचा ठेचा हा तिखट असतो, मुलांसाठी करायचा असेल तर हा ठेचा टाकू नका, थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर टाकली तरी चालेल. आपण यात पनीर टाकलेलं आहे त्यामुळे याला एवढा तिखटपणा येत नाही. आणि वरती मी हा एक एक चणा, हिरवा चणा टोचलाय दिसायला हवं म्हणून. तेल तापलं असेल तर मग याच्यात ठेवते. म्हणजे आपण हिरव्या हरभऱ्याचे आपण हरे कबाब करतो आहे.
पुरीवर कसं तेल टाकतो तसं थोडं थोडं, आणि गॅस कमी करायचा नाही, कारण तसंही आपल्याला हे तळायचं नाही आहे किंवा शिजवायचं नाही, तेव्हा थोडंसं लक्ष देऊन फक्त एवढं काम करायचं. मस्त क्रिस्पी झाला. आता आपण याला काढून घेऊया. हो, तर आपल्या आता हा एक तयार झालेला आहे. हा मी तुम्हाला करून दाखवला. हा आपल्याला आता काढून घ्यायचा. अलगद काढावा लागेल तो, तसा तो निघणार नाही. मी आता चमच्याची मदत घेऊन हा फक्त पलटवून घेते. आता याला आपण पलटवून घेऊया आणि यालाही पलटवून घेऊ. मस्त झाले, अगदी छान, जसे आपल्याला हवे होते तसे झाले. आता हा बघा, हा आपण याला डब्यामध्ये ठेवू शकतो. डब्यामध्ये आपण पेपरवर ठेवू शकतो किंवा नुसतंही ठेवू शकतो. मुलं नुसतं पण खातात. हा व्हायचा आहे थोडा, याला होऊन देते. आता आपण प्लेटिंग करूया. आपली रेसिपी व्यवस्थित तयार झालेली आहे. हा डबा आहे मुलांचा, या डब्यात आपण ही रेसिपी करतोय. डब्यातला जो छोटा डबा होता त्याच्यामध्ये मी हे हे कटलेट मी इथे काढून घेते, हेही कटलेट काढून घेते. हे आपलं राहिलेलं एक कटलेट आपण इथे घेतोय आणि याच्यावर आपण आता थोडंसं तेल टाकूया. या आत्ताचे जे कटलेट आपण ठेवले होते त्यात आपण तेल टाकलेलं नाही आहे, आपण त्याच्यावर तेल शिंपडवूया. पाहते हे झालं आहे का? झालं आहे, हो झालं आहे, खाली व्यवस्थित झालं आहे. डब्यात एवढे माव नसते त्याच्यामुळे प्लेटमध्ये दाखवते. हा कटलेट जळला आहे तर मी याला काही ठेवणार नाही आहे याच्यात, मी फक्त हे दाखवते थोडंसं. याला साईडला ठेवून देऊया. खूपच गरम आहे.
तर हे बघा, हे आपले लहान मुलांसाठी आपण हिरव्या हरभऱ्याचे कटलेट तयार केलेले आहेत आणि हे कटलेट अगदी मस्त लागतात. नुसते द्या, ब्रेडबरोबर द्या, पोळीचा रोल करून त्याच्यामध्ये हे कटलेट टाकून द्या. ही कटलेटची रेसिपी खूप छान लागते, खायला अतिशय चविष्ट लागते. मोठ्या माणसांनाही तुम्ही हे सारे कटलेट नाश्त्याला देऊ शकता. हे थंड झाले की आपण याला पोहे लावलेले आहेत, हे छान असं उचलता येतं, पण हे गरम असल्यामुळे मी आत्ता उचलू शकत नाही आहे, खूप गरम आहेत हे. आणि गॅस कमी करायचा नाही, माझं जरा दुर्लक्ष झालं कोणीतरी आल्यामुळे, त्यामुळे हा एक कटलेट माझा जळला. तुम्हाला आजची ही हिरव्या कटलेटची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला जर माझे हे कटलेटची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही शांततेने माझी ही रेसिपी पाहिली. खूप खूप धन्यवाद.